परतूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विरोधानंतर नदीपात्रात सोडले पाणी. सेलू तालुक्यातील लोअर दुधना प्रकल्पातील पाणी नदीपात्रात सोडण्यासाठी प्रकल्प प्रशासनाने आज दिनांक 22 मे बुधवार रोजी सकाळी संपूर्ण तयारी केली होती. नदी काठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देत सकाळी 10 वाजता नदीपात्रात पाणी सोडण्याचे निश्चित केले होते. मात्र प्रकल्पग्रस्त शेकडो शेतकरी यांनी प्रत्यक्ष धरण क्षेत्र परिसरात येऊन नदीपात्रात पाणी सोडण्यास विरोध केल्यामुळे प्रशासनाला धरणाचे दरवाजे तब्बल 5.5 घंटे उशिराने म्हणजेच दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी उघडता आले. प्रशासन व बुडीत क्षेत्रातील प्रकल्पग्रस्त शेतकरी यांच्यातील टोकाच्या संघर्षामुळे सेलू तालुक्यात पाणी प्रश्न पेटला असेच म्हणावे लागेल. सेलू तालुक्यातील लोअर दुधना प्रकल्पात मागील वर्षी पाऊस कमी झाल्यामुळे आज बुधवार रोजी जलाशयात जिवंत पाणीसाठा 0.11% म्हणजेच 0% इतकाच आहे. मागील वर्षी आजच्या दिवशी जिवंत साठा 35% इतका होता. म्हणजेच आज प्रकल्पात जिवंत पाणीसाठा 0% इतका असताना मृत साठ्यातून नदीपात्रात धरणाचे 6 दरवाजे प्रत्येकी 0.50 मीटरने उघडून नदीपात्रात एकूण 5346 क्युसेक्स पाणी सोडण्यात आलं आहे. मृत साठ्यातून नदीपात्रात पाणी सोडण्याची ही पहिलीच वेळ असावी. नदीपात्रातील पाणी पातळी वाढवून होणारे नुकसान टाळण्यासाठी महसूल प्रशासनाच्या वतीने दुधना काठावरील नागरिकांना सावधानतेचा इशारा दिलेला आहे. असे असताना प्रत्यक्ष धरण परिसरात प्रकल्पग्रस्त शेकडो शेतकरी यांनी येऊन प्रशासनाला नदी पात्रात पाणी सोडण्यास विरोध केला. यावेळी प्रशासनाने पोलिसांना पाचारण केले. मात्र तरीही शेतकऱ्यांचा विरोध कायम असताना दुपारी उशिरा नदी पात्रात पाणी सोडण्यात आले असल्याची माहिती लोअर दुधना धरण प्रकल्प प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. लोअर दुधना प्रकल्पातील जलसाठ्यातून जालना जिल्ह्यातील परतूर, मंठा व परभणी जिल्ह्यातील सेलू अशा 3 मोठ्या शहरांसह परतूर तालुक्यातील शेकडो गावातील सार्वजनिक पाणीपुरवठा योजनेद्वारे पिण्याचे पाणी उपलब्ध करण्यात येते. मात्र मृत साठ्यातून नदीपात्रात पाणी सोडल्यानंतर या गावाचा पाणी प्रश्न गंभीर होऊ शकतो. दरम्यान जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार परभणी जिल्ह्यातील दुधना काठावरील अनेक गावांचा पाणी प्रश्न सध्या गंभीर झालेला आहे. नदीपात्रात पाणी सोडून परभणी जिल्ह्यातील दुधना नदी काठावरील सर्व गावांचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी महसूल प्रशासनाच्या वतीने लोअर दुधना प्रकल्पातून पाणी नदीपात्रात सोडण्यासाठी आदेश निर्गमित करण्यात आले होते. त्यामुळे दुधना काठावरील गावांना निश्चित दिलासा मिळणार असून काठावरील गावातील नागरिकांच्या पिण्याचे पाणी प्रश्न तसेच गुराढोरांचा पिण्याचा पाणी प्रश्न यामुळे काही प्रमाणात सुटेल. तर दुसरीकडे नदीपात्रात पाणी सोडल्यामुळे लोअर दुधना प्रकल्पातून उपसा सिंचन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या पिकांना मिळणारे पाणी आणि प्रकल्पावर अवलंबून सर्व पाणी पुरवठा योजना यासाठी अडचणी निर्माण होऊन पिण्याच्या पाण्याचे प्रश्न भविष्यात गंभीर होऊ शकतील.
यावेळी लोअर दुधना प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता धुळगुंडे, उपअभियंता बाबासाहेब मार्गे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील ओव्हळ, तहसीलदार दिनेश झांपले आदींसह मोठा पोलीस बंदोबस्त घटनास्थळी उपस्थित होता. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, परभणी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.